बार्शीतील प्रभाग क्रमांक पाचची लोकसंख्या पाच हजार पाचशे बावीस इतकी असून प्रभागाची व्याप्ती इंडस्ट्रियल इस्टेट नंबर एक, M S C B substation, Bute plot, Nanaskar plot, Rudrawar plot, Jawali plot, M S C B colony, S lawns, Sarangi hotel, S B I bank, Subhashnagar शाखा, हेरमेट हॉस्पिटल, सोपल बंगला, झाडबुके बंगला, लोढा बंगला, घोडके प्लॉट, लक्ष्मी सोपान कृषी उत्पन्न बाजार समिती, Maruti Suzuki showroom, T V S showroom, Shriman Bhausaheb Zadbuke college, Bapu Kamble घर, Dhanlaxmi Dal mill, M I T, silver jubilee high school, Kabra hospital, Tambare hospital, Vitthal Nagar, Sambhajinagar, Mulge Mala, Lakshmi Sopan उद्यान, नवीन रेल्वे स्टेशन असा आहे. त्यामध्ये उत्तर बाजूस आगळगाव रोड हॉटेल दिशापासून म्युन्सिपल हद्दीने लातूर रोडच्या नगर परिषद हद्दीपर्यंत, पूर्व बाजूस लातूर रोड नगर परिषद हद्द ते अरणगाव रोड पर्यंत, संभाजीनगर ते म्युन्सिपल हद्दीपर्यंत, दक्षिण बाजूस अरणगाव रोड म्युन्सिपल हद्द ते भोसले चौकापर्यंत, पश्चिम बाजूस भोसले चौक ते हॉटेल शीतल, लातूर रोड श्रीमान झाडबुके कमानीपर्यंत, पश्चिमेकडे बार्शी टेक्स्टाईल मिलच्या पूर्वेकडील हद्द ते आगळगाव रोडने उत्तरेकडे सुराणा शॉपीपासून पश्चिमेकडे महादेव गणाचार्य ते उत्तरेकडे रिंग रोडपासून पूर्वेकडे आगळगाव रोड ते हॉटेल दिशापर्यंत.